पॉलिसीमध्ये हिंदी भाषेचा समावेश आहे, कारण ती नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आहे. आता आपण सर्वांना माहिती आहे की मराठी भाषा आपली महाराष्ट्राची ही अस्मितेची भाषा आहे. मराठी भाषेत प्रत्येक व्यक्ती बोललाच पाहिजे. मराठी भाषा प्रत्येक व्यक्तीला आली पाहिजे, चौदा कोटी जनतेला आली पाहिजे. याकरता सरकार प्रयत्न करत आहे. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी, अनेक सरकार गेले पण माननीय मोदीजींनी मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला आणि मराठी भाषा ही आपली सर्वांची भाषा व्हावी, ती आपल्या कोर्टाच्या निर्णयापासून तर सर्वच प्रशासकीय निर्णयाच्या प्रत्येक विषयामध्ये मराठी भाषेवरच त्या ठिकाणी कामकाज चालावं, या पद्धतीची भूमिका आमचं सरकार, देवेंद्र फडणवीसजीचं सरकार यांची आहे. आणि आता याच्यावर राजकारण होत आहे. खरं तर मी काल बोलताना चुकलो की राष्ट्रभाषा म्हणण्याऐवजी राजभाषा म्हणायला पाहिजे होती, कारण मराठी ही राजभाषा, हिंदी ही राजभाषा आहे. आणि काल मी असं म्हटलं की ती राष्ट्रभाषा आहे, पण राष्ट्रभाषा माझ्या मनाचं तात्पर्य असं होतं, माझ्या मन माझ्या म्हणण्याचं तात्पर्य असं होतं की ही हिंदी राजभाषा आहे. खरं तर याकरताही काही लोकांनी टीका टिप्पणी केली. थोडंसंही या ठिकाणी या देशामध्ये एखादं विकासाचं पाऊल घेतलं की त्याला थांबवण्याचं काम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतं आहे. खरं तर मराठी आमच्या अस्मितेकरता, आमच्या मराठी माणसाकरता, या महाराष्ट्राकरता आमच्या सर्वांची भूमिका आहे की मराठीच आमची भाषा असली पाहिजे. पण नॅशनल एज्युकेशन पॉलिसी मात्र या देशामध्ये जर विचार केला तर नॅशनल एखादी पॉलिसी येत असेल त्यामध्ये ती हिंदी असेल, हा विषय असेल, कारण हिंदीचा विषय त्या ठिकाणी घेतला गेला, मग एखादा हिंदी विषय जर त्या ठिकाणी आला असेल पाठ्यक्रमामध्ये तर त्याला इतकं मोठं राजकारण करून आंदोलन करणे, या ठिकाणी लोकांना मारपीट करणे हे काही मला वाटतं योग्य नाही आहे. मराठी भाषेबद्दल आमचं कुणाची कॉम्प्रोमाइज नाही आहे, पण हिंदी भाषा सुद्धा प्रत्येक व्यक्तीला आली पाहिजे. कारण देशामध्ये फिरताना, मग उत्तर प्रदेशमध्ये गेलो आपण, देशातल्या कुठल्याही भागात गेलो तरी काही लोक हिंदी बोलतात, काही लोक इंग्रजी बोलतात, काही लोक तमिळ बोलतात. त्यामुळं किमान एक कॉमन भाषा ही राजभाषा हिंदी ही सर्वांना साधारणतः येत असतं. आणि म्हणून देशातला जवळपास साठ टक्के राज्यातला जो कारभार आहे त्या ठिकाणी तिथले लोक आहेत हे हिंदीमध्ये बोलत असतात. आणि त्यामुळे मला असं वाटतं की त्या त्या राज्याची भाषा याची अस्मिता ठेवून हिंदी भाषा सुद्धा आपल्याला आली पाहिजे. मला असं वाटतं याच्यात काही गैर नाही आहे.
मराठीला घेऊन राजकारण होता होत आहे. राज ठाकरेंनी देखील आपली भूमिका व्यक्त केलेली आहे. ज्या राजकीय पक्षाचं भाषेच्या भोवती राजकारण फिरतं ते आक्रमक दिसत आहे.
नाही, मला असं वाटतं की माननीय राजसाहेबालाही माझी विनंती आहे, राजसाहेबांनाही माझी विनंती आहे की या विषयाला समजून घेतलं पाहिजे, कारण राजसाहेब समजदार आहेत, ते समजूतीची भूमिका घेतात. खरं तर एखादा विषय जो एज्युकेशन पॉलिसीमध्ये आला असेल, नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये आला असेल की हिंदी ही त्या ठिकाणी हिंदीचाही त्या ठिकाणी समावेश असला पाहिजे आपल्या शिकण्यामध्ये, बोलण्यामध्ये, तर एका भाषेचा समावेश झाला तर काय बिघडलं? मराठी तर आपली सर्वांची भाषाच आहे, ती टॉप नंबरला असलीच पाहिजे, त्याकरता कॉम्प्रोमाइज नाही आहे. पण मी वारंवार सांगतो आहे, का सांगतो आहे की राजसाहेबांनी थोडं यावर या विषयाचं जरा समजून घेतलं पाहिजे की केंद्राचा जो नॅशनल पॉलिसी आणण्याचा त्या ठिकाणी उद्देश काय होता, आमचं उद्दिष्ट काय आहे. आपण त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने मी राजसाहेबांना स्वतः भेटील वाटल्यास आणि त्यांनाही विनंती करेल की आम्ही सर्व मराठी भाषेला पुढे घेऊन जाऊ, पण या ठिकाणी नॅशनल पॉलिसी सुद्धा आपल्याला लागू करावी लागेल, ती सुद्धा पुढे न्यावी लागेल.
सर, गुजराती आणि मराठीचा वाद निर्माण होत आहे.
ग्रामीण भागामध्ये पाण्याचा खूप भीषण प्रश्न आहे. ग्रामीण भागामध्ये पाण्याचा खूप भीषण प्रश्न आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये जे पारधी पाडे आहे त्याच्यावर महिलांचं ज्या प्रकारे मृत्यू झाला, आता तिथं लग्न व्हायला देखील नकार देत आहे, अशा प्रकारचे प्रकार पुढे येत आहे.
महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात म्हणजे मेळघाटातही ही समस्या आहे, गडचिरोलीच्या काही भागात आहे, भंडाऱ्यात आहे.
सर, विरोधक म्हणतात की पाणी टंचाईवर सरकार गंभीर नाही.
वाड्या पाड्या धनगरवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पारधीवाड्यामध्ये पिण्याच्या पाण्याच्या नळयोजना अजून झाल्या नाही आहे. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी मग अमृत योजनेमध्ये असेल, अनेक योजना या ठिकाणी आणल्या आणि त्या योजनेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर सरकारच्या माध्यमातून पैसा उपलब्ध झाला. आता खरं तर वीस लोकांचे पाळे आहे, तीस लोकांचे पाळे आहे, तीस घरांचे पाळे आहे, मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे या ठिकाणी नळ योजना पोहोचवणे अजूनही सरकारला शक्य झालं नाही. पासष्ट वर्षे काँग्रेस पार्टीने सरकार चालवलं, दहा वर्ष माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी या देशामध्ये आपलं सरकार आल्याबरोबर या सर्व वाड्या पाळ्या, धनगरवाड्या, पारधीवाड्यावर नळयोजना देण्याचा प्रयत्न तरी केला आहे आणि आज त्या नळयोजना पूर्ण बनणे, पूर्ण तयार होणे, कारण एखाद्या आदिवासी वाड्यामध्ये एखादी नळयोजना करायची असेल त्याचे खूप त्या ठिकाणी ती योजना तांत्रिकदृष्ट्या पूर्ण करावी लागतं. एवढ्या मोठ्या वाड्या पाड्यावर पाईपलाईन नेणे, तिथे नळयोजना पोहोचवणे याकरता थोडा वेळ लागतो. ही गोष्ट खरी आहे, थोडा वेळ झाला आहे, त्यामुळे परवाची गंभीर घटना घडली. अशा अनेक घटना या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या त्या ठिकाणी टंचाईमुळे होतात आहे. हे विकसित भारताकरता, विकसित महाराष्ट्राकरता हे चांगलं नाही की पिण्याच्या पाण्याकरता एखादी आत्महत्या व्हावी किंवा एखादा दुर्घटना व्हावी किंवा एखादी त्या ठिकाणी घटना घडावी, कोणाचा जीव जावा, हे काही योग्य नाही आहे. मला असं वाटतं की सरकारच्यामध्ये लक्ष टाकेल आणि ज्या योजना केंद्र सरकारच्या निधीतनं राज्यामध्ये मंजूर आहे, कामं चालू आहे, ती कामं तातडीनं पूर्ण करण्याकरता मी माननीय मंत्री पाणीपुरवठा आणि माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलेल आणि ज्या योजना अपूर्ण आहेत त्या अपूर्ण योजना पूर्ण करणे ही सरकारची जबाबदारी आहे, त्या पूर्ण करू.
जिथे योजना मंजूर झाल्या तिथे निधी अखर्चित राहतो, अशा ठिकाणी काही कारवाई होणार आहेत का?
काँग्रेसच्या
नाही, ही गोष्ट खरी आहे की मोठ्या प्रमाणावर नळ योजना मंजूर आहे. मला वाटत नाही की या राज्यातल्या कुठलं पाळा वाडे आहेत की ज्या ठिकाणी योजना मंजूर नाही आहे. योजना तयार करण्याकरता उशीर होतो आहे, काही उशीर कॉन्ट्रॅक्टर करताय, काही उशीर आमच्याकडनं होतो आहे सरकारकडनं, काही उशीर टेंडर प्रक्रियेमध्ये होतो आहे. पण आता टाइम बाउंड शेवटी ठरलं पाहिजे की टाइम बाउंड वेळेमध्ये टाइम बाउंड कार्यक्रम तयार करून, एक निश्चित कार्यक्रम तयार करून ज्या योजना मंजूर आहेत त्या योजनेचे काम पूर्ण केले पाहिजे. काही योजना कॉन्ट्रॅक्टर अपूर्ण सोडून पडून गेल्या आहेत, काही योजना कॉन्ट्रॅक्टर अपूर्ण सोडून पडून गेलेल्या आहेत, त्या योजना सुद्धा पुढच्या काळामध्ये पूर्ण कराव्या लागेल.
काँग्रेसच्या काँग्रेसच्या
जैन समाज मुंबईमध्ये जैन समाज मुंबईमध्ये आक्रमक झालेला आहे, त्यावर सरकार काही तोडगा काढणार आहे का? आक्रमक झालाय मंदिर तोडल्यामुळे, त्यामुळे काहीतरी सरकार त्याच्यावर काही बोलणार आहे का?
नाही, मी माननीय आशिष शेलारजी यांच्याशी यावर बोलेल आणि माननीय आशिष शेलारजींना त्या ठिकाणी त्या आंदोलनामध्ये चर्चा करायला विनंती करेल. मला वाटते आमचे सांस्कृतिक कार्यमंत्री आमचे मंगलप्रसाद लोढाजी हे त्या ठिकाणी आहेत, त्यांना मी सांगेल की माननीय मुख्यमंत्री महोदय सांगतील की त्यामध्ये तोडगा काढला पाहिजे, काय त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे.
काँग्रेसच्या काळात टाळा लावला जायचा शिवसैनिकांवर, आताही तशाच धमक्या येत आहे उद्धव ठाकरे म्हटलं.
खोटारडे आहेत. आता मला असं वाटतं त्यांची पायाखालची वाळू घसरली आहे. उद्धव ठाकरेचा जी पार्टी आहे ती आता डिमॉरलाइज आहे. त्यांची इतकी वाईट परिस्थिती आहे की बाळासाहेबांचा आवाज त्यांना ए आयच्या माध्यमातून लोकांना ऐकावा लाग लागवावा लागतो आहे. इतकी वाईट परिस्थिती निर्माण झाली आहे. कशाला आम्ही असं धमक्या देऊ? आम्हाला आमचं राज्य सरकार पुढे नेण्याकरता, विकासाकरता असं वेळ पुरत नाही आहे. म्हणजे आम्ही चोवीस तासाचा अठ्ठेचाळीस तास जरी वेळ केला तरी आम्हाला विकास कामाकरता, विकास कामे पूर्ण करण्याकरता वेळ मिळत नाही आहे. आमची बुद्धी अशी नाही आहे की आम्ही काही उद्धव ठाकरेच्या लोकांना टाळामध्ये टाका, मोकामध्ये करा. कुणाला वेळ आहे एवढा? त्यांच्या स्वतःच्या कर्तृत्वानं ते जर टाळा आणि मोकात गेलं तर आमचा का दोष आहे? जसं आता गांधी परिवार हा नॅशनल हेरॉल्डमध्ये जेलमध्ये चालला, त्यांच्या ईडी सीबीआयच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात त्यांच्या चौकशा झाल्या. चौकशामध्ये काही आढळलं नाही तर माणूस सुटतो, चौकशामध्ये आढळला का जेलमध्ये जातो. त्यामुळे आमचा का दोष आहे? तुम्ही सत्तेपासून पैसा आणि पैशापासून सत्ता हे समीकरण चालवलं देशभर. देशभरात पासष्ट वर्ष सरकार चालवून तुम्ही हेच केलं, सत्तेपासून पैसा आणि पैसा म्हणून सत्ता. आणि तुमच्या जेव्हा भ्रष्टाचाराचा उघडे होत आहे आणि तुमच्यावर कारवाई होत आहे त्यावर तुम्ही सांगता की भाजपने केलं, भाजपने केलं, भाजपने केलं, भाजपने केलं. आमचा का दोष आहे? मला असं वाटतं की यामध्ये त्यांना काही धमक्या आल्या असतील त्यांनी पोलिसांना कंप्लेंट दिली पाहिजे, रिसर्च सरकारकडे गेलं पाहिजे, गुन्हा दाखल केला पाहिजे. आमच्यावर दुर् आमच्यावर आरोप करून काय उपयोग आहे?
हो, अनुदानित रीती जी डेपोमधनं दिली जाते ती देण्यासाठी त्या डेपोवाल्याकडनं टाळाटाळ होतो सर्वसामान्य मालकांना आणि अधिकारी संगनमतानं टाळाटाळ करतात, दोन दोन दिवस गाड्या भरत नाही, देत नाही. बऱ्याच भंडारा असो, बाकी भागात.
राज्यामधल्या संपूर्ण जिल्ह्यातल्या तक्रारी आहे, आपल्या म्हणण्यात तथ्य आहे. आता मी काल नोटीस इश्यू केली आहे राज्यातल्या प्रत्येक डेपोला, सत्तावन्न डेपो आहे राज्यामध्ये, त्यांना नोटीस इश्यू केली आहे की डेपो चालवण्याची कार्यपद्धती आहे, त्या कार्यपद्धतीमध्ये जे लोक डेपो चालवत नाही त्यांचा प्रत्येकाचा वेगवेगळा रिपोर्ट तयार करून शासनाकडे विभागीय आयुक्तांनी पुढच्या तीन दिवसात पाठवायचा. आणि जे डेपो निकषाप्रमाणे किंवा दिलेल्या अटी शर्तीमुळे डेपो चालवत नाही ते सर्व डेपो रद्द केले जातील. याकरता शासनाची भूमिका क्लिअर आहे. वाळूबद्दल कुठलाही कॉम्प्रोमाइज नाही आहे. नवीन वाळू पॉलिसी आली आहे आणि आता येणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये, येणाऱ्या कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये आम्ही लवकरच एम सँड वाळूचं धोरण आणतो आहे. कृत्रिम वाळू तयार करणे याचं धोरण आणतो आहे आणि हे धोरण राज्याकरता महत्वाचं असणार आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये पन्नास क्रेशर आम्ही आणतो आहे, ज्यातनं एम सँड तयार होईल, कृत्रिम वाळू तयार होईल. या वाळूवर गरज राहणार नाही, आपल्या नदीच्या वाळूवरची गरज राहणार नाही. कृत्रिम वाळूचे आम्ही मोठ्या प्रमाणावर क्रेशर लावतो राज्यामध्ये आणि त्यामुळं जे बदमाशी, आता तुमचं म्हणणं खरं आहे, ती बदमाशी जी डेपोवर होते आहे ती बदमाशी आता आम्ही पुढच्या आठ दिवसामध्ये संपूर्ण डेपोचा रिपोर्ट मागवू. कोणत्याही डेपोमध्ये अनधिकृत सुरू असेल, जसं आता नागपूरमध्ये आपणच त्या ठिकाणी बातमी आणली होती की नागपूरमध्ये दहा डेपो आहेत, हे दहाही डेपो हे चुकीचे चालतात, ते नियम अटी पाळत नाही. काल सर्व डेपो स्टे केले आहे सरकारने, नागपूरवर कारवाई केल्या गेली आहे. कालपासून नागपूरचे सर्व डेपो बंद झाले आहेत आणि सात दिवसाच्या आत जे डेपो अटीनुसार काम करतील त्यांना आम्ही सुरू करू, नाही तर सर्व डेपो हे रद्द केले जातील.
भंडारा.